लोकांना भलता नाद लागायला लागलाय. कुणाला देवाधिकाचा नाद, कुणाला दारूचा नाद, कुणाला जुगाराचा नाद, कुणाला ह्याचा नाद, शेतीचा.
शेती अशी असते.
त्याच्या यांना आलाय का मग मला दुसराच नाद लागलाय. हे मला किल्ल्या काय नाही काय नाही, घोडं घे, घोडं रेसला लाव, त्याच्यातला मोठा पैसा आहे. घोडं लाख रुपयाचं घोडं घेतलं, ते घोडं रेस जिंकायचं सोडून माझ्या उडायला लागलं ते.
ते कसं काय रे बाबा?
त्याच्या आईला ते घोडं हरायला लागलं दरवर्षी. काय त्याच्या डोकं फिरलं, उचललं घोडा दवाखान्यात. डॉक्टर साहेबांना चेक करा, एक भडकल्यावानी पळायला लागले. डॉक्टर साहेबांनी त्याला चेक केलं, 3 पावरच्या गोळ्या दिल्या.
तीन पावरच्या.
हा, 250, 500, 1000. आता घोडं रेस जिंकणार. लावलं मोजर यात्रेत घोडं रेसला, खंडोबाच्या यात्रेत झाली रेस चालू.
बर.
तशी रेस चालू झाली, नेहमीप्रमाणे माझं घोडं मागं राहिलंच. त्याच्या सवय लागली.
सवय लागली.
आता काय करायचं, डोकं चालिलं, 250 पावरची गोळी घोड्या शेपूटवर, घोड्याच्या डोंगरात, घोडा 250च्या स्पीडने.
पावर वाढली.
आता घोडा रेस जिंकणार. जशी जशी गोळीची पावर कमी होईल तसं तसं घोडा मागे यायला लागला. याच्या आईला म्हणलं रेस हारतो काय परत, रेस हारायची लय.
बर.
500 पावरची गोळी घोड्याच्या डोंगरात, घोडा 500च्या स्पीडने.
पावर वाढली.
घोडा दिसायला मला स्कॉर्पिओला घोडा ऐकायला झाले. पुढे चालवलंय, मोठा प्रॉब्लेम झाला.
काय झालं?
मीच घोड्यावर पडलो,
घोटाळा.
हात मोडला माझा, पार वाकडा तिकडा झाला.
हात मोडणार तर पाय मोडणार चालेल.
रेस जिंकलीच पाहिजे, तुला माहिती डोक्याला हुशार.
ए हुशार गड्या.
1000 पावरची गोळी माझ्या डोंगरात, मी घोड्याच्या पुढे.
1000 पावरची. इकडे.